नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आज बेरीज वजाबाकी पाहणार आहेत, कारण आपल्या काही लहान भावंडांना येत नाही, त्यांच्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवला आहे.
आता तुम्ही लक्ष द्या सर्व, एकदम शून्यापासून सुरुवात. ओके, ज्यांना जमत नाही त्यांनी लक्ष द्या, इकडे बघत राहता. एक प्लस एक, एक अधिक एक,
दोन,
दोन अधिक एक,
तीन,
तीन अधिक एक, चार अधिक एक, पाच अधिक एक, सहा अधिक एक, सात अधिक एक, आठ अधिक एक, नऊ अधिक एक, दहा अधिक एक, अकरा अधिक एक, बारा अधिक एक, तेरा अधिक एक, चौदा अधिक एक, पंधरा अधिक एक, सोळा अधिक एक, सतरा अधिक एक,
चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा,
अठरा अधिक एक,
एकोणावीस,
अठरा अधिक एक आणि एकोणावीस अधिक एक.
एकोणावीस, वीस.
आली का बेरीज? असं प्लस प्लस करायचं, बेरीज करायची, कळलं का? असंच आपण मायनस पाहू, वजाबाकी, बरोबर? बेरीज आणि वजाबाकी आपण पाहू. येतंय लक्षात? कोणाला जमणार नाही आता? जमणार ना सर्वांना? Very good.
एक अधिक एक दोन, दोन अधिक एक तीन, तीन अधिक एक चार, चार अधिक एक पाच, पाच अधिक एक सहा, सहा अधिक एक सात, सात अधिक आठ, आठ अधिक नऊ.
नऊ अधिक एक दहा, दहा अधिक एक अकरा, अकरा अधिक एक बारा, बारा अधिक एक तेरा, तेरा अधिक एक चौदा, चौदा अधिक एक पंधरा, पंधरा अधिक एक सोळा, सोळा अधिक एक सतरा, सतरा अधिक एक अठरा, अठरा अधिक एक एकोणावीस, एकोणावीस अधिक एक वीस.
आता लक्ष द्या. आता आपण बेरीज पाहिली, बेरीज पाहिली. आता काय पाहणार आहे? वजाबाकी. वजा वजाबाकी म्हणजे वजाबाकी म्हणजे काय करायचं?
बाकी कमी करायचे.
कमी करायचं. Very good. आता इकडे लक्ष द्या. हा काय आहे? वीस आहे. वीसातून एक गेला, किती झाले?
एकोणावीस,
एकोणावीस आहे. एकोणावीस मधून एक मायनस केला, किती झाले? वजा
अठरा,
अठरा मधून एक वजा केला, किती झाले?
सतरा,
सतरा मधून एक वजा केला, किती झाले?
सोळा,
सोळा मधून एक वजा केला, किती झाले?
पंधरा,
पंधरा मधून एक वजा केले, किती झाले?
चौदा,
चौदा मधून एक वजा केले, किती झाले?
तेरा,
तेरा मधून एक वजा केले, किती झाले?
बारा,
बारा मधून एक वजा,
अकरा,
अकरा मधून एक वजा, दहा मधून एक वजा, नऊ मधून एक वजा, आठ मधून एक वजा,
दहा, नऊ, आठ, सात,
सात मधून एक वजा, सहा मधून एक वजा, पाच मधून एक वजा, चार मधून एक वजा, तीन मधून एक वजा,
सहा, पाच, चार, तीन, दोन,
दोन मधून एक वजा,
एक,
एक,
झिरो,
झिरो. एक मधून एक वजा किती?
शून्य.
शून्य. Very good. आलं का लक्षात? नीट मोजायचं. बेरीज शिकलो ना आपण?
हो.
शिकलो ना?
हो.
चल, सोळा आणि चार,
सोळा आणि चार वीस,
सोळा अधिक चार वीस.
वीस,
म्हणजे तुम्हाला बेरीज यायला लागले आता. सतरा अधिक दोन
एकोणावीस, एकोणावीस,
एकोणावीस. Very good. पाच अधिक चार,
नऊ,
वा रे वा. अकरा अधिक दोन
तेरा,
तेरा. Very good. नऊ अधिक सात
नऊ अधिक सात सोळा, सोळा, सोळा,
किती? नीट नीट. नऊ अधिक सात,
सोळा, सोळा सर,
नऊ अधिक नऊ किती?
सोळा, सोळा, सोळा,
सोळा. बरोबर. पंधरा अधिक दोन
सतरा,
सतरा. सहा अधिक चार,
सात चार दहा, दहा,
व्हेरी गुड. दोन अधिक दोन
चार,
दहा अधिक पाच
पंधरा.
पंधरा. हा, आता मी तुम्हाला वहीवर लिहून देतो, ते करून लिहून आणायचे, सोडून आणायचे. हा, बेरीजचे आज घेतले, उद्या वजा बाकीचे घेऊ.
हो सर.